तर नमस्कार मित्रांनो, Sharad dhanade यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तर आता तुम्हा सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर आता तुम्हाला मिळणार आहे मोफत पिठाची गिरणी, त्यानंतर सोलर पंप, फवारणी पंप, त्यानंतर ताडपत्री. तर अशा प्रकारे विविध योजनेचा लाभ तुम्ही घेऊ शकता. तर आता पंचायत समिती योजना सुरू झालेली आहे, जेणेकरून दोन हजार पंचवीस ते सव्वीस करिता यामध्ये लाभार्थी आहे. राज्यातील सर्व नागरिक यासाठी पात्र आहेत. विविध योजनेचा लाभ तुम्हाला पंचायत समिती योजनेअंतर्गत इथे मिळणार आहे. तर सर्व नागरिकांनी या योजनेचा लाभ मिळवून देणे, जेणेकरून योजनेचे मेन उद्दिष्टे आहे. या योजनेच्या अंतर्गत राज्यातील नागरिक पंचायत समिती योजनेचे लाभ मिळवण्यासाठी पात्र आहेत. पंचायत समिती योजनेचे फायदे यो योजनेचा लाभ मिळविण्यासाठी आर्थिक अनुदान दिले जाईल. राज्यातील नागरिकांचे जीवनमान सुधारेल. राज्यातील नागरिकांचे जीवनशैली सुधारेल. नागरिक नागरिकांचा या योजनेचा सहाय्याने सामाजिक तसेच आर्थिक विकास होईल. राज्यातील नागरिक सशक्त व आत्मनिर्भर बनतील. अर्जदार हा महाराष्ट्राचा मूळ रहिवासी असणे आवश्यक आहे. तर त्यामध्ये तुम्हाला पिठाची गिरणी, त्यानंतर फवारणी पंप, सोलर पंप, ताडपत्री अशा योजनेचा लाभ तुम्हाला येथे दिला जाणार आहे. तर यामध्ये फक्त महाराष्ट्र राज्यातील नागरिकांनाच या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. महाराष्ट्र बाहेरील नागरिकांना योजनेचा लाभ दिला जाणार नाही. योजनेचा लाभ मिळवण्यासाठी नागरिकांना आवश्यक कागदपत्र पूर्ण असणे आवश्यक आहे. अर्जदाराचे वय अठरापेक्षा जास्त व साठ वयापेक्षा कमी असणे आवश्यक आहे. सरपंच, ग्रामसेवक यांचा दाखला आवश्यक तुम्हाला येथे लागणार आहे. अर्जदाराने जिल्हा परिषद पंचायत समिती योजनेअंतर्गत मागील तीन वर्ष वर्षात कुठल्याच योजनेचा लाभ घेतलेला नसावा. तुम्हाला ज्या बँक पासबुकाला आधार लिंक आहे ते बँक पासबुक तुम्हाला येथे द्यायचं आहे. अर्जदार वार्षिक उत्पन्न पन्नास हजाराच्या आत असणे आवश्यक आहे. पाच एच पी विद्युत मोटर पंपकरिता जलपंचायत सुविधा असल्याचे प्रमाणपत्र म्हणजे जे की तुम्हाला सर्टिफिकेट तुमच्या इथे लागणार आहे. मध्ये आवश्यक कागदपत्रे जे की तुम्हाला येथे लागणार आहे ते तुम्ही थंबनेलवरती पाहू शकता. ते सर्व तुम्हाला योजनेच्या अंतर्गत येथे मिळणार आहे. तर तुम्हाला आधार कार्ड, रेशन कार्ड, रहिवासी दाखला, बँक खात्याचे तपशील म्हणजेच बँकेचे passbook xerox, email I D, mobile number, photo, जमिनीचा सातबारा किंवा आठ तुम्हाला येथे लागणार आहे. वयाचा दाखला किंवा शाळा सोडल्याचे दाखला, तुमचे एचचे सर्टिफिकेट हे जर नसेल तर शाळा सोडल्याची टी सी तुम्हाला चालेल. अपंग जर असेल तर त्यांना जे की प्रिंट सुविधा दिल्या जाते तर तुमचं अपंगाचं जर सर्टिफिकेट असेल, दिव्यांगाचं, तर आवश्यक जोडायचं आहे, जेणेकरून तुम्हाला इथे जास्त लाभ जाणार आहे. तर हमीपत्र ते सुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्या लिंक दिली जाईल. त्यानंतर जे आहे पशुपालन, बैलजोडी खरेदी करण्यासाठी एकूण पंच्याहत्तर टक्के अनुदान दिले जाते. त्यानंतर त्यांना रब्बर मॅट, जे की ढोर बैल त्याचप्रमाणे गाय म्हशीला बसवण्यासाठी रबर मॅट म्हणून तुम्हाला म्हणजे दहा मॅट मिळणार आहे. तर त्यामध्ये पंधरा हजारचे अनुदान तुम्हाला येथे दिले जाणार आहे. एक म्हैस व एक गाय खरेदी करण्यासाठी पन्नास टक्के अनुदान दिले जाते गाय गोठ्यासाठी. त्यानंतर तुम्हाला शिलाई मशीन, पंप, ताडपत्री, सायकल अशा विविध योजनेचा लाभ जे की तुम्हाला व तुमच्या मुलांना, मुलांच्या पाल्याला शिक्षणासाठी सुविधा दिली जाणार आहे. तर या योजनेचा लाभ तुम्ही आवश्यक घ्या. तर ग्रामीण भागातील अठरा वर्ष पूर्ण महिलांना चार चाकी वाहन चालवण्याचे प्रशिक्षण तसेच परवाना मिळवण्यासाठी तीन हजार रुपये अर्थसहाय्य देण्यात येते. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले योजनेअंतर्गत इयत्ता सातवी ते बारावीमध्ये शिक्षण घेत असलेल्या मुलींना संगणक शिक्षणासाठी जे की चार हजार रुपये येथे दिले जाते. दिव्यांगांना, विद्युत व्यक्तींना झेरॉक्स मशीन खरेदी करण्यासाठी अरुण येथे दिले जाते. तर ज्यांना कुणाला दिव्यांग असाल तर त्यांनी झेरॉक्स मशीन इथे मिळणार आहे. त्यानंतर ग्रामीण भागातील महिलांना आवश्यक तसेच जीवनावश्यक वस्तू खरेदीसाठी बारा हजार पाचशे रुपये दिले जाते. पिठाची गिरणी खरेदीसाठी नव्वद टक्के अनुदान तुम्हाला येथे दिले जाते. ग्रामीण भागातील महिलांना जीवनावश्यक वस्तू खरेदीसाठी बारा हजार पाचशे रुपयेसुद्धा तुम्हाला दिले जाते किंवा त्यांना शिलाई मशीन खरेदीसाठी नव्वद टक्के अनुदान येथे या योजनेच्या अंतर्गत दिले जाते. तर ज्यांना कोणाला यासाठी अर्ज करायचा असेल तर लगेच अर्ज करा. डिटेलमध्ये माहिती आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. तुमच्या भागातील ग्रामीण जे की पंचायत समितीमध्ये जाऊन तुम्हाला हा जो अर्ज आहे तो तुम्हाला सादर करायचा आहे. जे की आपल्या डॉक्युमेंट्स दाखवले होते तर ते डॉक्युमेंट्स तिथे सबमिट करायचे आहे. तुम्हाला योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर ते तुम्हाला त्यावरती टिक करून ते तिथे सबमिट करायचे, जेणेकरून तुम्हाला दहा ते पंधरा दिवसात या योजनेचा लाभ तुम्हाला मिळून जाईल. मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ आवडला असेल किंवा अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.